कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या शुभहस्ते चचेगाव येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच जाहीर पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. असंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीमुळे परिसर घोषणाबाजी व टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेला. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे व चचेगाव भागातील लोकप्रिय युवा उद्योजक सचिन पवार यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला चचेगाव परिसरात मोठी ताकद मिळाल्याचे मानले जात आहे. पक्षप्रवेशाचा हा सोहळा गावातील जनतेने उत्स्फूर्तपणे स्वागत करून ऐतिहासिक ठरवला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या सोहळ्यास माजी विधान परिषद सदस्य आनंदराव पाटील, भाजपा maharashtra प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले, व्हाईस चेअरमन जगदीशदादा जगताप, कारखान्याचे संचालक सयाजी यादव, दयानंद पाटील, बबनराव शिंदे, धोंडीराम जाधव, बाळासाहेब निकम, श्रीरंग देसाई तसेच भाजपा कराड दक्षिण तालुकाध्यक्ष पैलवान धनंजय पाटील, मंडल अध्यक्ष राजेंद्र यादव, उंडाळे भाजपा नेते पंकज पाटील, सूरज शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज चचेगावमध्ये आमचे आदरणीय मित्र सचिन बापू व त्यांचे सगळे सहकारी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सचिन बापूंनी खूप प्रामाणिकपणे समाजाची सेवा करण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचा कौल घेऊन या परिसराच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टीबरोबर जाणं योग्य हा निर्णय त्यांनी घेतला आणि निस्वार्थपणे कसलीही अपेक्षा न करता ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. निश्चित स्वरूपी अशा चांगल्या कार्यकर्त्याचा सन्मान हा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक पातळीवर आम्ही करू.